सर आप एक काम कीजिए ना, मेरे फोन पे मतलब मुझे डायरेक्ट कॉल कीजिए ना. एक महिला फोनवरून समोरच्या व्यक्तीला हे सांगते. समोरून उत्तर येतं, एक मिनिट, मैं तेरे ऊपर ऍक्शन लूंगा, अभी मैं आपके साथ खुद बोल रहा हूँ, आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो, मुझे समझ में नहीं आता. त्यावर ही महिला शांतपणे म्हणते, सर मुझे कैसे पता है सर आप हो. त्यावर समोरून काहीसं चिडून उत्तर येतं, सुनो सुनो, तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या तो व्हाट्सएप कॉल कर दो, मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना, इतना आपको डेरिंग हुआ है क्या? त्यानंतर ही महिला आपला नंबर सांगते. समोरच्या व्यक्तीचा व्हिडिओ कॉल येतो, दोघांमध्ये बोलणं होतं. हे सगळं बोलणं रेकॉर्ड होतं, बातम्यांमध्ये, सोशल मीडियावर व्हायरल होतं आणि या सगळ्याची प्रचंड चर्चा होते. व्हिडिओ कॉल करणाऱ्या व्यक्तीचं नाव महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar आणि त्यांना व्हिडिओ कॉल करायला लावणाऱ्या महिला म्हणजे करमाळ्याच्या D S P Anjana Krishna. या सगळ्या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सगळीकडे दोन प्रश्नांची चर्चा होऊ लागली. अजित पवारांनी धमकी दिली की विनंती केली आणि अजित पवारांना फोनवर न जुमानणाऱ्या D S P Anjana Krishna आहेत कोण? या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आणि त्या ठिकाणी नेमकं काय घडलं होतं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात ही फोनाफोनी नेमकी झाली कशामुळे, त्या ठिकाणी नेमकं घडलं काय होतं. तर सोलापूरच्या माढ्यातल्या कुर्डू गावातल्या कापरे वस्तीवरच्या तलावाजवळ मुरुम काढण्याचं काम चाललेलं. गावात पावसामुळे रस्ते खराब झाले होते. गावकऱ्यांना या खराब रस्त्यांचा त्रास व्हायचा, त्यामुळे मुरुम काढत खराब रस्त्यांमध्ये टाकत खड्डे बुजवण्यासाठी ग्रामस्थ प्रयत्न करत होते, असा दावा तिथल्या ग्रामस्थांचा आहे. रविवारी एकतीस ऑगस्टला या कामाची सुरुवात झाली. कुर्डू गावातले पुरुष, महिला, तरुण पोरं सगळेच सकाळी नऊ पासून जेसीबी टिप्परच्या सहाय्याने मुरुम काढण्याच्या कामाला लागले. साधारण दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत हे काम सुरू होतं. पण तीनच्या सुमारास मुरुमाचं काम चाललेल्या ठिकाणी करमाळ्याचे D S P Anjana Krishna आल्या आणि काम तात्काळ थांबवण्याचे आदेश दिले. तर अचानक पोलीस अधिकारी आले, काम थांबवण्याचे आदेश दिले, यामुळं गावकरी गोंधळले. तेव्हा D S P Krishna यांनी सांगितलं, हे काम बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे, त्यामुळे ते थांबवावं लागेल. त्यावर गावकऱ्यांनी हरकत घेतली. तेव्हा गावकरी आणि अधिकारी यांच्यात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. गावकऱ्यांनी अधिकाऱ्यांना तळ्यातच अडवून ठेवलं, पण गावकऱ्यांना या कामाची परवानगी असल्याचा एकही कागद दाखवता आला नाही. त्यामुळे anjana krishna यांनी कारवाई सुरूच ठेवली. बघता बघता यातला तणाव वाढला. तेव्हा ग्रामस्थांनी राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष बाबा जगताप यांना फोन लावला. सोबतच गावातल्या काही नेत्यांना सुद्धा बोलवलं. त्यानंतर पुन्हा अधिकारी आणि गावकरी यांच्यात शाब्दिक चकमक झाली. अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की हे काम अवैध पद्धतीने सुरू आहे, याबद्दल आमच्याकडे तक्रार आली आहे. तर गावकऱ्यांचं म्हणणं होतं, आम्ही या कामाची रीतसर परवानगी काढली आहे, तुमच्याकडे कुणीतरी चुकीची तक्रार दिली आहे. हा तणाव वाढत गेला आणि बाबा जगताप यांनी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांना फोन लावला. तेव्हा अजित पवारांनी D S P Anjana Krishna यांच्याशी संवाद साधला, ज्याची चर्चा सगळीकडेच रंगली. आता या दोघांमध्ये नेमकं बोलणं काय झालं ते पाहूयात. सुरुवातीला अजित पवारांचा आवाज ऐकू येतो, ज्यात ते म्हणतात, मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूं, मैं आपको आदेश देता हूं कि वो रुकवाओ और तहसीलदार को बताओ खुद अजित पवार जी का फोन आया था, उन्होंने मुझे कहा है ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में माहौल बहुत खराब है, हमें उसे प्राधान्य देना है. त्यावर डीएसपी कृष्णा यांनी तुम्ही मला माझ्या फोनवर डायरेक्ट फोन करा, मी कसं समजू तुम्हीच आहात असं म्हणत स्वतःचा फोन नंबर सुद्धा दिला. त्यानंतर त्या अजित पवारांना म्हणाल्या, सर तुम्ही परत एकदा सांगा, आम्ही काम करतो, त्यात काही प्रॉब्लेम नाही, आम्ही पण त्याचं रेकॉर्डिंग करतो. त्यानंतर अजित पवारांनी त्यांचा फोन नंबर पुन्हा विचारून तपासला आणि थेट व्हिडिओ कॉल केला. या व्हिडिओ कॉल वेळी अंजना कृष्णा आपल्याला अधिकाऱ्यांकडून या प्रकरणाची तक्रार आली होती, त्यामुळे आपल्या हातात काहीच नाहीये हे समजावण्याचा प्रयत्न करत होत्या. ज्यावर अजित पवारांनी उत्तर दिलं, आप तहसीलदार को बताओ मैं ये कार्रवाई कर रही थी, लेकिन अजित पवार का फोन आया. थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनीच मध्यस्थी केल्यानं कारवाई थांबली. पोलिसांमध्ये कोणतीही तक्रार दाखल नव्हती, पण मोठ्या प्रमाणात अधिकारी गावात आल्यानं, ग्रामस्थ जमल्यानं तणावाचं वातावरण मात्र निर्माण झालं होतं. पण ही सगळी घटना घडल्यानंतर त्याची चर्चा सुरू झाल्यानंतर थेट अजित पवार यांना फोन लावणाऱ्या बाबा जगताप यांनी या प्रकरणाबद्दल माध्यमांशी संवाद साधला. नेमकं काय घडलं होतं याबद्दल काही दावे केले. त्यांनी केलेल्या दाव्यानुसार आम्ही गावकरी डीएसपी मॅडमला बराच वेळ सांगत होतो की हे काम बेकायदेशीर नाही, पण त्या ऐकत नव्हत्या, म्हणून आम्ही अजितदादांना फोन लावला. अजितदादांनी मॅडमना दोनदा सांगितलं की आपण उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतोय. त्यानंतर दादांनी व्हिडिओ कॉल सुद्धा लावला, ज्यात त्यांनी समजावून सांगितलं तुम्ही शेतकऱ्यांची अडवणूक करू नका, तो जो रस्ता आहे त्याची परिस्थिती नीट नाही, या मुरुम कामासाठी त्यांनी सगळी कायदेशीर प्रक्रिया केली आहे, त्यामुळे ही कारवाई लगेच थांबवा. त्यानंतर कारवाई थांबली, पण म्हणून प्रश्न सुटला नाही. कुर्डू गावातल्या गावकऱ्यांचा आरोप आहे की परिसरातील सर्कल अधिकारी आणि तलाठी यांनी DSP Anjana Krishna यांना बेकायदेशीर काम चालू असल्याची खोटी माहिती दिली. सर्कल अधिकारी आणि तलाठी यांना काम थांबवून या योजनेतील पैशांचा लाभ घ्यायचा होता, त्यामुळं हा सगळा प्रकार त्यांनी केला. गावकऱ्यांनी कारवाईसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना घेराव सुद्धा घातला आणि खोटी तक्रार कुणी केली हे सांगा असं म्हणत त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली. पण या सगळ्यानंतर एक चर्चा झाली, ती म्हणजे अजित पवार यांनी कारवाई थांबवा असं सांगितल्यानंतरही तुम्हीच बोलत आहात हे कसं समजायचं, तुम्ही डायरेक्ट फोन करा, तुम्ही पुन्हा सांगा, आम्ही रेकॉर्ड करतो. यावर ठाम राहणाऱ्या DSP Anjana Krishna आहेत कोण? अंजना कृष्णा व्ही एस या मूळच्या केरळच्या दोन हजार बावीस तेवीसच्या बॅचच्या I P S अधिकारी. त्यांचं मूळ गाव त्रिवेंद्रमच्या जवळचं. त्यांचे वडील बिझनेसमन, तर त्यांच्या आई न्यायालयात टायपिस्टचं काम करायच्या. कृष्णा यांनी मॅथमॅटिक्समध्ये बी एस सीची डिग्री घेतली. त्यानंतर एका मल्याळम वर्तमानपत्रात इंटर्न म्हणून काम केलं. पण बारावीमध्ये असतानाच त्यांनी स्पर्धा परीक्षा पास करून अधिकारी व्हायचं ठरवलं होतं. त्यांनी या स्वप्नाचा पाठलाग केला आणि I P S म्हणून त्यांची निवड सुद्धा झाली. त्यानंतर त्यांना पहिली पोस्टिंग त्रिवेंद्रममध्येच मिळाली. त्यानंतर त्यांनी पंढरपूरमध्ये प्रशिक्षणार्थी अधिकारी म्हणून काम पाहिलं. तेव्हा त्यांचं नाव एका धडक कारवाईमुळे चर्चेत आलं होतं. त्यांनी मरवडे गावात एका पत्र्याच्या शेडमध्ये चालणाऱ्या तिरट नावाच्या जुगार अड्ड्यावर छापा टाकत रोख रक्कम, मोटारसायकली, मोबाईल, चारचाकी वाहनं असा नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला होता. या प्रकरणी अठरा जणांविरुद्ध गुन्हेही दाखल झाले होते. स्थानिक पोलिसांना माहिती नसताना जुगार अड्ड्याची माहिती मिळवून तिथे भर दुपारी छापा टाकल्यामुळे त्यांची प्रचंड चर्चा झाली होती. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी करमाळ्याच्या डीएसपी म्हणून कारभार स्वीकारला. इथंही सोलापूरमध्ये वाजणारे डीजे, त्यांच्या आवाजाचा होणारा त्रास याबद्दल त्यांनी कठोर भूमिका घेतली आणि यंदा डीजे मुक्त उत्सव साजरा करण्याच्या दिशेनं पावलं उचलण्यात अत्यंत मोलाची भूमिका बजावली. सोबतच त्यांनी स्थानिक पोलिसांच्या आरोग्यासाठी महत्त्वाची पावलं उचलली. मुलींनी पोलीस सेवेत सहभागी व्हावं असं सांगत त्याची गरज अधोरेखित केली. कृष्णा या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना, विशेषतः मुलींना मार्गदर्शनही करत असतात. पण सध्या त्यांची चर्चा होत आहे ती कारवाई न थांबवण्याबद्दल घेतलेल्या भूमिकेमुळे. आता या सगळ्यात अजित पवारांनी DSP Anjana Krishna यांना फोनवर तेरे पे ॲक्शन लुंगा असं म्हणाल्यानं कारवाई थांबवण्यासाठी थेट धमकी दिल्याची चर्चा होत आहे. पण जोवर अजित पवारांचं बोलणं आपण रेकॉर्ड करत नाही तोवर कृष्णा आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्या. त्यानंतर व्हिडिओ कॉलवर झालेल्या संभाषणानंतर अजित पवारांनी मुरुम काढणं कायदेशीर आहे, याबद्दल माझं नाव तहसीलदारांना सांगा असं सांगितल्यानंतरच त्यांनी कारवाई थांबवली. पण आता या सगळ्या प्रकरणावर काही स्थानिक शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. अजित पवारांनी फोन केल्यानंतर कुर्डू गावातील काही गुंडांनी संबंधित अधिकाऱ्यांना पळवून लावलं. गावातील दोन तलाठ्यांना मारहाण केली. अजित पवार यांनी चुकीच्या कामासाठी दबाव टाकला. त्यांनी महिलांची माफी मागून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. या प्रकरणी आठ दिवसात कारवाई न झाल्यास हजारो शेतकऱ्यांसह सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढू असा इशारा जनशक्ती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अतुल खुपसे यांनी दिलाय. त्यामुळं नेमकं कोणाच्या दाव्यात तथ्य आहे? बेकायदेशीररित्या मुरुम उपसा सुरू असेल तर अजित पवारांना चुकीची माहिती दिली गेली का, की खरंच खोटी तक्रार करण्यात आली होती? या प्रश्नाचं उत्तर मिळणं अपेक्षित आहे. पण या सगळ्यात साहजिकच चर्चा होत आहे. थेट उपमुख्यमंत्र्यांचा फोन येऊन सुद्धा न जुमानणाऱ्या आणि कारवाईच्या भूमिकेवर ठाम राहणाऱ्या I P S Anjana Krishna यांची या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.